सर्वसाधारणपणे आपण रस्त्यावरती रोडवरती फिरत असतो तेव्हा आपण अनेक वेळा पाहतो की रोडवरती अचानक आपल्या नकळत अपघात होतात. कधीकधी असे अपघात होतात ते आपल्या डोळ्या देखत होतात, तर कधीकधी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारचे अपघात पाहतो. असेच अपघात आपल्यासमोर कधीकधी घडतात किंवा आपल्यासमोरसुद्धा घडतात किंवा आपल्याला समोर घडले की आपल्याला खूप घाबरायला होतं. परंतु काही वेळा असे अपघात आपण टाळू शकतो, कारण आपण जर सतर्कता बाळगली, आपण होणाऱ्या अपघाताबद्दल जर इतरांना सावध केलं किंवा आपण इतरांना अपघात होऊ नये, अपघात होणाऱ्या ठिकाणी येऊ नये अशा प्रकारची जर काळजी घेतली, दक्षता घेतली तर आपण असे अपघात नेहमी टाळू शकतो. असाच काही हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय दोघं तिघं लोकं आहेत ते झाड तोडताना पाहायला भेटतात आणि त्या झाडाला दोरी बांधलेली आहे, ते दोरी ओढण्यासाठी त्याच्या विरुद्ध दिशेला म्हणजे त्यांचेच काही सहकारी ही दोरी ओढताना पाहायला भेटतात. आणि हे झाड तोडणारे व्यक्ती झाड तोडत असतात आणि रोडवरच असतं. जेव्हा हे व्यक्ती झाड तोडत असतात तेव्हा कोणत्याही प्रकारचं अलर्ट किंवा कोणत्याही प्रकारची सतर्कता किंवा सावधान बाळगावी अशी कोणतीही विनंती ते लोकांना करत नाही, कारण ते आपल्या झाड तोडायच्या नादात असतात. कारण रस्त्यावरती एवढी वाहनंसुद्धा नसतात, परंतु सावधान किंवा रस्त्यावरती येणाऱ्या लोकांना किंवा वाहनांना थांबवणं गरजेचं होतं. कारण असं न केल्यानेच एक रिक्षा येते आणि रिक्षा आल्यानंतर हे झाड तुटायला आणि रिक्षा यायला एक वेळ येते आणि रिक्षा आल्यानंतर झाड पण तुटतं आणि रिक्षा आल्यानंतर रिक्षाला थांबवण्यासाठी लोकं आरडाओरडा करतात. तोपर्यंत रिक्षावालासुद्धा त्याचं मन विचलित होतं आणि रिक्षावरती हे झाड कोसळतं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु अशा प्रकारच्या घटना घडत असताना किंवा अशा प्रकारचं झाड वगैरे तोडत असताना किंवा वर्दळीच्या ठिकाणी ये जा होणाऱ्या ठिकाणी जर आपण अलर्ट किंवा सावधान जर बाळगवली नाही, सावधान लोकांना केलं नाही तर अशा प्रकारचे अपघात नेहमी घडू शकतात. सुदैवानं रिक्षावाल्याचं नशीब चांगलं होतं, कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु रिक्षाचं नुकसान झालं. परंतु अशा प्रकारचे अपघात आपण टाळू शकतो, कारण आपण सतर्कता किंवा लोकांना सावध केलं तर अशा प्रकारचे अपघात नक्की टाळू शकतो. तर या घटनेवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.